राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी राज्यात विविध जिल्ह्यात माहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते मे दोन हजार पंचवीस या कालावधीत अवकाळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानापोटी बाधितांना मदत देण्याबाबतचा महत्त्वपूर्ण जी आर आलेला आहे. तर फेब्रुवारी सन दोन हजार पंचवीस ते मे दोन हजार पंचवीस या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात अवकाळी पाऊस व गारपीट यामुळे शेती पिकाच्या नुकसानासाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरता शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये तीनशे सदोतीस कोटी एक्केचाळीस लक्ष त्रेपन्न हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाने मंजुरी दिलेली आहे. या शासन निर्णयासोबत जोडलेल्या प्रपत्रात दर्शवल्याप्रमाणे उपलब्ध तरतुदीमधून अथवा आवश्यकतेनुसार पुनर्विनियोजनाद्वारे तरतूद उपलब्ध करून घेऊन कार्य सन म अकरा यांनी हा निधी वितरित करावा. आता या ठिकाणी सूचित केल्यानुसार डीबीटी पोर्टलद्वारे लाभार्थ्यांना थेट त्यांच्या बँक खात्यात निधी वितरित करण्यात यावा. सोबतच्या प्रपत्रामधील सर्व लाभार्थ्यांची माहिती विहित नमुन्यात काळजीपूर्वक तयार करून संबंधित अधिकाऱ्यांनी ती संगणकीय प्रणालीवर भरून मान्यतेबाबत नियमानुसार कारवाई करावी. तथापि चालू हंगामामध्ये यापूर्वी सर्व विभागांना शेती पिकाच्या नुकसानाकरता वितरित करण्यात आलेल्या मदतीच्या निधीमध्ये या प्रस्तावाअंतर्गत मागणी करण्यात आलेल्या निधीचा समावेश नाही याची दक्षता घ्यावी. एका हंगामात एक वेळेस याप्रमाणे विहित दराने मदत देण्यात येत असल्याची खात्री करावी असं सांगण्यात आलेलं आहे. तर कोणत्याही लाभार्थ्यांना मदत देताना दुरुक्ती होणार नाही याची तहसील व जिल्हाधिकारी कार्यालयाने कटाक्षाने काळजी घ्यावी. आता वरील निधी खर्च करताना संदर्भाहीन सर्व शासन निर्णयातील सूचनांचे व निकषांचे काटेकोरपणे पालन करण्यात यावे. ज्या प्रयोजनासाठी निधी मंजूर करण्यात आला आहे त्याच प्रयोजनासाठी सदर निधी खर्च करण्यात यावा. ही मदत देताना नैसर्गिक आपत्तीकरता विहित केलेल्या अटी व शर्तीची पूर्तता होत असल्याची खात्री सर्व संबंधितांनी करावी. लाभार्थ्यांना मदत वाटपाची कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर लाभार्थ्यांची यादी व मदतीचा तपशील जिल्ह्याच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात यावा. या आदेशाद्वारे तसेच यापूर्वी वेळोवेळी निर्गमित केलेल्या आदेशाद्वारे नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतकऱ्यांना दिलेला मदतीचा निधी बँकांनी कर्ज खात्यात अथवा अन्यथा वसुलीसाठी वळती करू नये, याकरता जिल्हाधिकारी यांनी सर्व बँकांना आवश्यक त्या सूचना निर्गमित कराव्यात. या सर्व सूचनांची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी ही संबंधित जिल्हाधिकारी यांची राहील असं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. आता आपण फेब्रुवारी सन दोन हजार पंचवीस ते मे सन दोन हजार पंचवीसमध्ये अवकाळी पाऊस व गारपीट यामुळे शेती पिकाच्या झालेल्या नुकसानाकरता वितरित करावयाच्या निधीचा तपशील पाहूया. याच्यामध्ये विभाग आहे पहिला छत्रपती संभाजीनगर, मार्च दोन हजार पंचवीस आणि एप्रिल दोन हजार पंचवीस कालावधी, जिल्हा लातूर, छत्रपती संभाजीनगर, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव. एकूण या ठिकाणी बाधित क्षेत्र दिलेलं आहे, बाधित शेतकरी संख्यासुद्धा दिलेली आहे. मे सन दोन हजार पंचवीसमध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर आणि धाराशिव आहे. त्याच्यानंतर पुढे आपण खालच्या साईडला पाहूया, पुणे आहे. एप्रिल सन दोन हजार पंचवीस, मे सन दोन हजार पंचवीस, एप्रिल दोन हजार पंचवीस, मे दोन हजार पंचवीस, मार्च दोन हजार पंचवीस, एप्रिल दोन हजार पंचवीस, मे दोन हजार पंचवीस. तर याच्यामध्ये जे जिल्ह्याचे नाव आहेत, पुणे आहे, सातारा आहे, सांगली आहे, सोलापूर आहे, त्याच्यानंतर कोल्हापूर आहे. आता पुढचा पाहूया एकूण विभाग. या ठिकाणी आपण शेतकऱ्यांची संख्या पाहू शकता, निधी पाहू शकता. त्याच्यानंतर आपण पुढचा विभाग पाहू शकता, नाशिक. एप्रिल दोन हजार पंचवीसची ही भरपाई आहे. नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव बाधित क्षेत्र या ठिकाणी दिलेलं आहे. शेतकऱ्यांची संख्यासुद्धा दिलेली आहे आणि किती निधी मंजूर झालेला आहे तो सुद्धा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तर आपण आता पुढचा जिल्हा आणि विभाग पाहूया. अहिल्यानगर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर या ठिकाणी शेतकऱ्यांची संख्या, हेक्टरी किती नुकसान झालेलं आहे, त्याच्यानंतर या ठिकाणी निधीसुद्धा दाखवण्यात आलेला आहे. कोकणमध्ये आपण पाहू शकता सिंधुदुर्ग आहे, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, त्याच्यानंतर ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, या ठिकाणी एप्रिल आणि मे सन दोन हजार पंचवीसची ही भरपाई आहे. कोकण विभाग आहे हा. त्याच्यानंतर अमरावती अमरावती अकोला, बुलढाणा, एकूण अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम. या ठिकाणी आपण पुढे पाहू शकता भंडारा, नागपूर आहे. त्याच्यानंतर पुढे आपण या ठिकाणी जिल्हेसुद्धा पाहणार आहोत. या ठिकाणी वर्धा आहे, गोंदिया आहे, गडचिरोली आणि चंद्रपूर आहे. तर अशा प्रकारे राज्यातील हे विभाग होते आणि त्यातील हे जिल्हे होते. या शेतकऱ्यांना आता अवकाळी पाऊस आणि गारपीट नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. पात्र शेतकऱ्यांना या ठिकाणी हा निधी वाटपास लवकरच सुरुवात होणार आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.